नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कारल्याची अजिबात कडू न होणारी सुकी भाजी बनवणार आहोत, जी मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन मीडियम साईजची कारली घेतलेली आहेत. तर कारली अगदी स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर एका चॉपिंग पॅडवर सुरीने किंवा विळीने ही कारली चिरून घ्यायची. तर इथे मी आता गोल गोल चकत्या करत आहे, पण आपल्याला जशी हवी तर त्या आकारात आपण ही कारली कापून घेऊ शकतो. तर खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशी ही कारली थोडीशी चिरून घ्यायची. तर इथे बघू शकताय मी इथे कारलं असं गोल गोल कापून घेतलेलं आहे. आता यामध्ये या मोठ्या बिया आहेत, जर आपल्याला बिया आवडत नसतील तर या बिया काढून टाकायच्या. पण खरं सांगायचं तर या बिया जरी यामध्ये ठेवल्या तरी त्या खमंगच लागतात, पण आवडतच नसतील तर काढून टाकायच्या. तर आता या कारल्यामधील जेवढ्या मोठ्या बिया आहेत त्या आपण काढून टाकूयात. त्यानंतर एका भांड्यामध्ये ही कारलं आपण काढून घेऊयात. आता यानंतर यामध्ये लिंबाचा रस घालायचा. तर मी इथे आता अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबाच्या रसामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि शिवाय ही भाजी एकदम टेस्टी तयार होते. आता यानंतर अशा पद्धतीने हा लिंबाचा रस यामध्ये मिक्स करायचा किंवा हाताने अशा प्रकारे हा लिंबाचा रस या कारल्याला चांगला चोळून घ्यायचा. आता यानंतर दहा मिनिटांसाठी हे आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर गॅसवर एक कढई ठेवायची व यामध्ये आता दोन पळी म्हणजेच दोन मोठे चमचे किंवा चार छोटे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडं गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचं. तर जिरे असे चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्यात. तर लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून किंवा उभे काप करून घातले तरीही चालतील, म्हणजे पटकन ते भाजले जातात. यानंतर जवळपास अर्धी वाटी कढीपत्ता घालायचा. तर कढीपत्ता सुद्धा यामध्ये चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे व शेंगदाणे सुद्धा चांगले डाग पडेपर्यंत यामध्ये भाजून घ्यायचे. तर आता इथे सर्व साहित्य अगदी छान भाजले गेलेले आहे. सर्व साहित्य असे छान भाजले गेल्यामुळे काय होतं, आपल्या रेसिपीला एक छान असा खमंगपणा येतो. आता यानंतर पाव वाटी सुकं खोबरं घालायचं. तर सुकं खोबरं मी इथे पातळ काप करून घेतलेले आहेत. सुकं खोबरं नाही भाजलं तरीही चालेल, पण तेलामध्ये थोडंसं परतून घेतलं तर ते अजून टेस्टी होतं. तर खोबरं आता इथे जास्त भाजण्याची गरज नाही. तर इथे आता सर्व साहित्य अगदी छान भाजले गेलेले आहे. तर आता ते एका प्लेटमध्ये काढायचे व उरलेल्या तेलामध्ये आता चिरून लिंबाचा रस लावून ठेवलेली कारली आता यामध्ये चांगली भाजून घ्यायची. तर कारल्यावरती डाग पडेपर्यंत कारली चांगली आपल्याला इथे भाजून घ्यायची आहेत. शक्यतो कारली भाजण्यासाठी पसरट भांडं वापरलं तर कारली अगदी पटकन भाजली जातात. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम टू हायमध्ये ठेवली तरीही चालते, म्हणजे कारली अगदी पटकन भाजली जातात.
कारली छान भाजल्यामुळे काय होतं, रेसिपीला एक छान खमंगपणा येतो आणि शिवाय रेसिपीला टेस्टसुद्धा खूप छान येते. तर आता इथे कारली छान भाजली गेलेली आहेत. कारली काय आपल्याला इथे खूप करपवायची नाहीत, तर अशीच कारली आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता हे खूप गरम आहे, हे थोडंसं थंड करून घ्यायचं. यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता हे भाजून ठेवलेलं कारलं यामध्ये घालायचं. यानंतर जे भाजून ठेवलेलं साहित्य होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं. तसेच यामध्ये आता बाकीचं साहित्य घालूया. तर चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं, तसेच एक चमचा लाल तिखट घालायचं. तर तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तसेच यामध्ये थोडासा गूळसुद्धा घालायचा. गूळ घातल्यामुळे या रेसिपीला एक छान चव येते. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घ्यायचं. तर यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. तर आता इथे बघू शकताय मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे आणि अगदीच याची पेस्टसुद्धा नाही बनवायची, असं थोडंसं ओबडधोबडच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं मोठं मोठंच वाटायचं आहे. आता यानंतर पुन्हा गॅसवर कढई ठेवायची व यामध्ये आता फक्त एक चमचा म्हणजे छोटा एक चमचा तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की मग मिक्सरला वाटून घेतलेली जी कारली आहे ती यामध्ये घालायची आणि एक मिनिटभर अगदी चांगली ही परतून घ्यायची. या ठिकाणी आपण लाल तिखटाचा वापर केलेला आहे, त्याऐवजी मिरचीचा वापर केला तरीही चालेल. तसेच जर आवडत असल्यास तर यामध्ये गरम मसाला वापरला तरीही चालेल, हा अजूनच टेस्टी होईल. तर आता बघू शकताय ही जी कारल्याची सुकी भाजी आहे ती अगदी छान इथे तयार झालेली आहे. अगदी पाहूनही आपण ओळखू शकत नाही की ही कारल्याची भाजी आहे आणि तितकीच ती टेस्टीसुद्धा लागते. तर आता एका प्लेटमध्ये आपण ही काढून घेऊयात. तर आपण इथे कांदा टोमॅटोचा अजिबात वापर केलेला नाहीये आणि ही एक नवीन रेसिपी इथे तयार झालेली आहे. जर तुम्ही खाऊन बघितलात ना तर कळणार सुद्धा नाही ही कारल्याची भाजी आहे. तर मी आता इथे कोरडी भाजी खाते आणि बघू शकताय किती मस्त टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा, म्हणजे तुम्हालाही कळेल की ही भाजी किती छान टेस्टी तयार होते. चपाती किंवा भाकरीसोबत तर खूपच छान लागते. आपण ही भाजी डब्याला सुद्धा देऊ शकतो, इतकी ही मस्त भाजी तयार होते. मुलांना न सांगता ताटात वाढली तर ते आवडीने मागून खातील. कारल्याची भाजी असून सुद्धा इतकी छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि अगदी पौष्टिक आहे, अजिबात कडू लागत नाही, शिवाय झटपट बनते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.